एकदम मस्त, ज्या तुमच्या खिशाला परवडेल अशी. आणि साड्या पण एकदम अप्रतिम आहे. येवल्याची ही पैठणी असल्या कारणाने तुम्हाला येवल्याला जायची गरज पडणार नाही, तुमच्याच गावात घेऊन आलोय. आता याच्यामध्ये माझ्याकडे येवल्याची पैठणी, साऊथची पैठणी, मग मी साऊथची पैठणी दाखवतो. अशा भरपूर क्वालिटीच्या पैठणी आपल्याकडे आहे. एकदम अशा क्वालिटी आलेल्या साड्या आहेत. तुम्ही साडी बघू शकता, कलर कॉम्बिनेशन बघू शकता, एकदम हटके हटके. हजार बुट्टी असलेली साडी आहे, बालगंधर्वची साडी आहे, पेशवाई सिल्क आहे, नल्ली सिल्क आहे. शिवशाहीच्या स्पेशल ज्या साड्या आहेत तिथे मिळणारच तुम्हाला. धुपच्यामध्ये मस्त मस्त कलर आपल्याला बघायला मिळणार इथे. मीना बुट्टीच्या आहेत. सो तुम्ही जर का पैठणी खरेदी करायची विचारत असाल, तुमचं लग्न कार्याचा बस्ता बांधायचा विचार असाल तर तुम्ही आमच्या शाखेला भेट देऊ शकतात. आणि आपल्याकडे पैठणीपासून बनारसी, त्यांची बांबू सिल्क तर स्पेशल आहेच. तुम्हाला बांबू सिल्क दोन चार आयटम दिसेल. मी तुम्हाला साऊथ पण दाखवतो. मी तुम्हाला हे आयटम दाखवतो ज्याच्यामध्ये एकदम युनिक युनिक कॉम्बिनेशन बनवलंय कांचीपुरमचं. जसं तुम्ही बघायला गेलं इथं पैठणीचं सेक्शन आहे. या पैठणीमध्ये सेल्फ मध्ये मस्त मस्त साड्या आहेत. सेल्फ साड्या सुद्धा खूप सुंदर दिसतात. तुमचं जर हाईट छोटी असेल तर सेल्फ साड्या तुमच्याकडे एकदम अप्रतिम आहे. कॉन्ट्रास्ट बॉर्डर मध्ये खूप साऱ्या साड्या आहेत आपल्याकडे. ब्लॅक मध्ये पण ब्लॅकला पिंक वाली ही बेस्ट अशी साडी. या सर्व साड्या 2-3 हजारच्या रेंज पासून सुरू आहे. फॅन्सी मध्ये आपल्याकडे फॅन्सी मध्ये सुद्धा साड्या आहेत. तुम्ही एकदा आल्यानंतर बघायला मिळेल. छोट्या घडीमध्ये ह्याही कॉन्ट्रास्ट मध्ये कपडा क्वालिटी एकदम सॉफ्ट आहे. आणि शिवशाहीची तुम्हाला माहितीच आहे खासियत अशी आहे, सगळ्या साड्या तुम्हाला तुमच्या खिशाला परवडेल ह्या बजेटमध्ये प्राइस मध्ये मिळतो. असं मोठ्या पदराची साडी सुद्धा आपल्याकडे इथे बघायला मिळेल. कॉन्ट्रास्ट मध्ये येल्लोला रामा, जो एकदम युनिक असा कॉम्बिनेशन आहे. इथं सॉफ्ट सिल्क मध्ये बेस्ट बेस्ट कलेक्शन आहे. सुंदर अशी साडी. मलई सिल्क मध्ये सुद्धा साडी आहे आपल्याकडे. आपली कांची सर्वांची फेवरेट कांचीपुरम सिल्क. ही एक सिल्क बेरी साडी, असा सॉफ्ट कपडा आहे या साडीचा आणि रोज गोल्ड मध्ये डिझाईन आहे. सुंदर अशी साडी एकदम. हे बघा, ही ऑल ओव्हर वर्क असलेली साडी. तुम्ही कोणत्याही एजच्या असल्या तरी तुम्हाला सुंदर अशी दिसेल.
ही एक युनिक, हे सर्व सॉफ्ट साड्या असल्यामुळे तुम्ही कोणत्याही एजच्या असल्या तरी वापरू शकता आरामात. हा अजून हटके प्रकार आहे. हे सर्व साड्या तुम्हाला मार्केटमध्ये तुम्ही फिरून बघा, कुठेच मिळणार नाही, कारण की आपलं शिवशाहीचं प्रोडक्शन आहे. खण साड्या आपल्याकडे आहे. आपल्याकडे कॉपर जरीमध्ये सिल्वर जरी मिक्स असलेली कांचीपुरम साडी आहे. साड्यांचे प्रकार भरमसाठ आहे. बांबू सिल्क तुम्हाला दाखवतो. लास्ट टाइम बांबू सिल्क सगळ्यात जास्त आम्ही सेल केलं त्या संभाजीनगर शाखेमध्ये. हे बांबू सिल्कचे काही प्रकार, त्याच्यामध्येही खूप सारे कलर कॉम्बिनेशन आहे, डिझाईन असं आहेत. व्हाईट पैठणीमध्ये तुम्हाला चॉईस मिळून जाईल डिझाईनची. व्हाईटला ब्ल्यू. 2000च्या आतल्या साड्या त्या. बेस्ट असं कॉम्बिनेशन देण्या घेण्यासाठी एक बेस्ट आहे. एक बेस्ट प्रकार हा पण कॉटनचा. लिनन सिल्क, सॉरी, लिननच आहे. या सुद्धा साड्या एकदम कमी रेंज मधल्या, टिकली वर्कवाल्या. सो वर्क वाल्यापासून हँडलूम पासून सर्व प्रकारच्या साड्या तुम्हाला संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर शाखेमध्ये मिळणार आहे. आणि तुम्ही शिवशाहीला आजपर्यंत खूप जास्त प्रेम दिले आहे, यापुढे देत राहा आणि आमचे रिव्ह्यू वाचून तुम्ही शॉपला भेट द्या. तर प्रत्येक महिन्याला एक शाखा ओपन होतीच आहे. तुमच्या आशीर्वाद असेच राहू द्या आणि पुढे आम्ही अशा शाखा ओपन करत राहू आणि तुमच्या सेवेसाठी अखंड पूर्ण महाराष्ट्राच्या शहरा शहरात येऊ. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि संभाजीनगर शाखेला नक्की भेट द्या. खूप खूप धन्यवाद.